नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 30 ऑक्टोबर 2024 रोजी आज आपण येणार आहे मिरची प्लॉटवर. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आकाश बाबुराव गायकवाड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 7387245776. मला या साहेबांनी प्रोटिस्टा के हे औषध दिलं होतं. माझ्या प्लॉटच्या आधी व्यवस्था भाव खराब होती चांगलीच बऱ्यापैकी, फुलगळ गळत होती, सेटिंग होत नव्हती. तर ही प्रोटिस्टा के कंपनीचं 3 दिवसापूर्वी फवारणी घेतल्यानंतर मालाची कळी पण थांबली आणि मालाला शायनिंग पण चांगली आलेली आहे. एक नंबर रिझल्ट आहे औषधाचा ह्या.